बीडच्या माजलगाव तालुक्यातून समस्त ओबीसी समाजाच्या तीनशे गाड्यांचा ताफा वडीगोद्रीच्या दिशेने रवाना झाला आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काल माजलगाव तालुक्यात सकल ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. याच बैठकीतून वडीगोद्रीच्या दिशेने मोठ्या संख्येने निघण्याचा निर्धार करण्यात आला होता आणि आज याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी समाज वडीगोद्रीच्या दिशेने कूच करतो आहे. मागील वर्षभरात ओबीसीचा आवाज दाबण्याचं काम झालं आहे, मात्र आता ओबीसी समाज शांत बसणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाजाची ताकद दाखवली जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. माजलगाव, गडी, गेवराई या दिशेने हे समाज बांधव वडीगोद्रीमध्ये दाखल होणार आहेत.
प्राध्यापक हाके सर आणि नवनाथजी वाघमारे यांची गेल्या दहा दिवसापासून वडीगोद्री येथे ओबीसीच्या मागणीसाठी गेल्या दहा दिवसापासून ते उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी मिळत आहे. आज माजलगाव मतदारसंघामधून पाचशे गाड्या आम्ही सर्वजण या ठिकाणी माजलगाव मतदारसंघातले सर्व ओबीसीचे कार्यकर्ते पाचशे गाड्या घेऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघत आहोत. आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून ओबीसीचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. तो आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं हाके सर आणि आदरणीय भुजबळ साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, या ठिकाणी महादेवरावजी जानकर असतील, अनेक या ओबीसीचे नेते आदरणीय पंकजाताई असतील किंवा आदरणीय धनुभाऊ असतील, या ठिकाणी ओबीसीचे नेते या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत. निश्चित गेल्या अनेक वर्षापासून जो ओबीसीवर अन्याय होत आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं थोड्या दिवसामध्ये दूर होणार आहे. या सरकारनं जर या ठिकाणी लक्ष घातलं नाही तर निश्चित सरकारला विरोध म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसी समाज सर्व एकजूट आहोत आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही.
Loknayak news.